बिरसा फायटर्सच्या जाहीरनाम्यात अठ्ठावीस मुद्दे, काँग्रेस व भाजपच्या जाहीरनाम्यात नंदुरबारच्या विकासासाठी एकही मुद्दा नाही. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी आपला बिरसा फायटरचा जाहीरनामा नुकताच जाहीर केलाय. रोजगार उपलब्ध करून देणार, मोठ्या प्रमाणात होणारे मजुरांचे स्थलांतर रोखणार, नवीन उद्योग कारखाने, सूतगिरण्या, एम I D C आणणार, बंद कारखाने व सूतगिरण्या चालू करणार, सर्व समाजातील लोकांच्या शिक्षण, रोजगार, आरोग्य इत्यादी सर्वच विषयांवर समतेने काम करणार, गुणवत्तापूर्ण व दर्जेजा दर्जेदार शिक्षण देणार, शाळांचे व सरकारी क्षेत्राचे खाजगीकरण रोखणार, रस्ते खड्डेमुक्त करणार, नवीन रस्ते बनवणार, भ्रष्टाचार मुक्त करणार, भ्रष्टाचार रोखणार, व्यसनमुक्त करणार, कुपोषणमुक्त करणार, प्रत्येक गावात सरकारी दवाखाना सुरू करणार, दवाखान्यात मोफत उपचार उपलब्ध करून देणार, नर्मदा नर्मदा नदीचे पाणी सिंचनाखाली शेतीसाठी आणणार, नर्मदा वळण धरणापासून गावांचे नुकसान रोखणार, अल्पसंख्याकांसंबंधित शिक्षण, रोजगार, पेन्शन इत्यादी सर्वच प्रश्न सोडवणार, विद्यार्थ्यांची डी बी टी योजना बंद करणार, शेतकऱ्यांच्या मालांना हमीभाव मिळवून देणार, कर्ज माफ करणार, पाचवी व सहावी अनुसूची व पेसा कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणीसाठी भाग पाडणार, वनदावे शंभर टक्के मंजूर करणार, पेट्रोल, डिझेल, गॅस स्वस्त करण्यास भाग पाडणार, मोफत वीज देणार, राहिलेल्या भागात विद्युतीकरण करणार, महिलांना उद्योगांद्वारे रोजगार उपलब्ध करून देऊन सक्षमीकरण करणार, बचत गटांना प्रशिक्षण देणार, सरकारी क्षेत्रातील रिक्त पदे भरणार, कंत्राटीकरण बंद करून सेवेत कायम करणार, गरिबांसाठी मोफत घरकुले बांधणार, दिव्यांगांना, अपंगांना सरकारी योजनात प्राधान्य देणार, वृद्धांना व तृतीयपंथीयांना अनेक योजनांचा लाभ मिळवून देणार, पर्यटन क्षेत्राचा विकास करणार, प्रत्येक गावात वाचनालय उभारणार, प्रत्येक तालुक्यात सांस्कृतिक समाजभवन बांधणार, भारतीय क्रांतिकारकांचे पुतळे व स्मारके बांधणार, गरजूंना मोफत रेशन देणार, झोपडपट्टीमुक्त शाळा करणे इत्यादी एकूण सत्तावीस विषयांचा समावेश यामध्ये आहे. काँग्रेस व भाजपच्या जाहीरनाम्यात नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या विकासासाठी एकही मुद्दा नसल्यामुळे बिरसा फायटरचा जाहीरनामा सरस मानला जात आहे.